गेल्या 2 दिवसांपासून badlapur परिसरामध्ये पावसाची संततधार सुरू होती. मात्र आज सकाळपासून पावसाचा जोर ओसरताना पाहायला मिळतोय. कर्जत परिसरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे badlapur शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीनं रात्री धोक्याची पातळी ओलांडली होती. उल्हास नदीची धोक्याची पातळी 17.50 मीटर आहे. मात्र उल्हास नदी ही 18 मीटर म्हणजेच धोक्याच्या पातळीवरून वाहत होती. आज सकाळपासून पावसाचा जोर कमी झाल्यामुळे पाणी पातळीत झपाट्यानं घट होतीये. कालच्या पावसामुळे बदलापूरच्या सकल भागात रस्त्यावर पाणी साचण्याच्या घटना घडल्या होत्या. मात्र आज पाऊस बऱ्याच ठिकाणी ओसरला असून परिस्थिती पूर्वपदावर येताना दिसतीये. तरीही हवामान खात्यानं दिलेला इशारा लक्षात घेता नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.